नमस्कार मैत्रिणींनो, मी मयुरा नाईकनवरे. आज आम्ही गेलो होतो पंढरपूरला आणि हे पंढरपूरला जातानाचं आहे सगळं चित्रीकरण. पंढरपूरला आम्ही सोलापूरहून पंढरपूरला जातो. आम्ही सोलापुरात राहतो, त्यामुळं आजूबाजूला शेतच शेत आहे खूप. मग आम्ही मंगळवेढ्यावरनं चालवतो, तर मंगळवेढ्यामध्ये जास्त करून ऊस आणि हरभरा आणि ज्वारी जास्त पिकं घेतले जातात तिथं. मग दोन्ही साईडलासुद्धा ज्वारीचं आणि ऊसाची एवढी शेती लागवड केली होती. आणि विशेष म्हणजे अजून त्याच्यामध्ये काय म्हणतात त्याला, मक्याचे कणसाचं सुद्धा पीक घेतलं होतं त्याच्यामध्ये. इतकं छान दिसत होतं, ग्रीन ग्रीन सगळीकडं ग्रीन ग्रीन वाटत होतं अक्षरशः. हे थंडीमध्ये काढलं ॲक्च्युली मी. जवळजवळ आम्ही जाऊन एक 15 दिवस तर झालं असेल तेव्हा शूटिंग केली होती आणि व्हिडिओ केला होता सगळा आणि टाकायचा राहिला. ही आहे आमची चंद्रभागा. चंद्रभागा नदीच्या साईडचं आहे हे सगळं. मग आम्ही दोघंजण जाताना ते म्हणत होते फोर व्हीलर घेऊन जाऊ, पण मी म्हटलं नको, टू व्हीलरने जाऊ, काही एवढं गरमी वगैरे नाही, ऊन नाही आहे जास्त, थंडी चालू आहे, त्याच्यामुळं जाऊया म्हटलं टू व्हीलरने. आणि हे जाताना रांगोळीचे वगैरे साचे होते. मग हे म्हणत होते व्हिडिओ आता नको करू, येताना कर, आधीच उशीर होतो आहे म्हणत होते, अजून एका ठिकाणी जायचं आहे, सांगतेच पुढं कुठं चालले होते मी ते. सकाळचं वातावरण होतं आणि फार छान वाटायला लागलं होतं सगळ्या गोष्टी. पण मला काय हे रांगोळी बघितल्याशिवाय राहावं असं झालं होतं, साचे घ्यावं असं वाटत होतं. पण माझे मिस्टर म्हटले येताना बघ, आता जाताना फक्त बघ, येताना घे म्हटले, तुला काय घ्यायचं ते, आधी चल म्हणत होते ते. आणि हे चंद्रभागाचा नजारा खूप सुंदर दिसत होते. चंद्रभागा इतकं पाणी वाढलं होतं ना चंद्रभागेला. उन्हाळ्यात पाणी कमी होतं आणि पावसाळ्यात आणि थंडीत थोडंसं पाणी जास्तच असतं नदीला. नदी खूप मोठी दिसत होती. एवढी खोल नाही म्हणतात कोण कोण, पण आम्ही काय आजपर्यंत कधी बघायला गेलो नाही, म्हणजे आतपर्यंत कधी पोहायला वगैरे गेलो नाही पोहण्यासाठी वगैरे, लांबनच, कारण की मला पण येत नाही आणि माझ्या मिस्टरांना पण पोहायला येत नाही, त्याच्यामुळं आम्ही काय एवढं जात नाही आतमध्ये. तुम्ही बघ चलच, आम्ही नुसते फक्त पाय डुबकी मारून पायांचं फक्त पाय भिजून बाहेर आलो दोघंजण. माझे मिस्टर तर घाबरतात पाण्याला खूप, त्यांना भीती वाटते अशी लांबपर्यंत पाणी बघितलं की. मग पाण्यामध्ये पाय धुतलो आणि तिथंच ह्यांचं पाया पडायला गेलो. आणि नावकाठीवाले म्हणत होते नावकाठीमध्ये बसायचं, पण माझे मिस्टर नको म्हटले, नावकाठीमध्ये घाबरतात ना ते पाण्याला म्हणून नको म्हटले. आणि मी मात्र शूटिंग करत होते. ते म्हणत होते सारखं शूटिंग राहू दे, आधी पाय ते धुवून दर्शन करायला जाऊया चल. पण मला काय राहावं नसा. मी त्यांना म्हणत होते की हे काय परत परत तुम्ही मला सारखं सारखं आणत नाही, जवळच असूनसुद्धा आणत नाही, मग मला बघून घेऊ द्या आणि शूटिंग करून घेऊ द्या म्हणत होते मी माझ्या मिस्टरांना.
आणि आमच्या मिस्टरांचं चाललं होतं माझ्या अंगावर पाणी टाकायचं. मी वरडत होते नका टाकू, तर शुद्ध करून घे म्हणत होते स्वतःला चंद्रभागेमध्ये. मी म्हटलं शुद्ध करून घ्यायचं आणि सगळं नदी घाण करून ठेवायचं का म्हणून ओरडत होते मी त्यांना. मग आलो तिथनं आणि इथंच साईडला आपलं तिथंच लगे कुंडलिकाचं पण मंदिर आहे, तिथं दर्शन करायला गेलो कुंडलिकाचं. कुंडलिकाचं दर्शन करून आमचे साहेब म्हटले मी जरा दक्षिणा देतो. मग दक्षिणा देऊन मग पुढंच कुंडलिकाच्या साईडला थोडंसं पुढं जे रिअल विठ्ठल रुक्माई म्हणतात ना ते तिथं आहेत. पण का कुणास ठाऊक ते पलीकडचं साईडचं मोठं मंदिर बांधलेलं आहे आणि इथं देवीचंसुद्धा मंदिर आहे तिथंच साईडला. आणि म्हणतात रिअल विठ्ठल रुक्माई ही इथंच होती म्हणतात, पण तिथं काही माहीत नाही कशासाठी की तिथं मोठं मंदिर बांधलेलं आहे. आम्ही काय एवढं मी विचारपूस केलेली नाही तिथं. नेक्स्ट टाईम कधी तर आमच्या सासूला विचारपूस करून सांगेन मी का आणि कशासाठी. माझ्या सासूला फार माहिती आहे त्याच्यातली. खूप लांबपर्यंत नदी पसरलेली होती. तिचा व्ह्यू किती छान वाटत होता, अक्षरशः सांगायला सोय नाही. मग आता इथून निघालो होता आम्ही हळूहळू. मी जास्त करून कुणाचं शूटिंग करेना झालं होतं, कारण की कुणाला शूटिंगमध्ये आले तर मग ते वरडतात की आमचं शूटिंग करू नका वगैरे असं म्हणून. तरीसुद्धा ते आले. हे विठ्ठल रुक्माईचं मंदिर असं थोडंसं म्हणजे ते विठ्ठल रुक्माईचं असं थोडंसं त्यांनी ठेवलेत साईडला स्टॅच्यू, की जेणेकरून आतमध्ये फोटो काढू देत नाहीत मंदिरात, नको म्हणतात त्यांनी फोटो किंवा व्हिडिओ शूटिंग वगैरे करायला, म्हणून तिथं कोणी कोणी पाया पडताना असं फोटो वगैरे काढतात. आणि हे दुकानं मंदिराला जाताना सगळं मिळतं तिथं दुकानामध्ये. काय आपल्याला काय म्हणतात त्याला, ब्रासचे मेटलचे वगैरे आपल्याला काय पाहिजे ते मिळतं सगळे. आणि हे मंदिराचा कळस आहे. माझी शूटिंग चालूच होती. माझे मिस्टर म्हणत होते नको शूटिंग नको करूस, तू आधी चल म्हणत होते, येताना शूटिंग कर. पण माझं चालूच होतं मी म्हटल्याप्रमाणे. मला असं राहवना झालं होतं दुकानं बघून काय घ्यावं आणि काय नाही झालं होतं. पण माझ्या सगळ्या वस्तू आहेत म्हणून मी काय एवढं जास्त घेण्याच्या भानगडीत पडले नाही. तरीसुद्धा मी विठ्ठल रुक्माईचं छान असं हे घेतले, स्टॅच्यू घेतले छानपैकी. आणि हे रुक्माईचं थोडंसं व्हिडिओ शूटिंग केलं आहे, कारण की ते म्हणले शूटिंग करू नका नाही तर मोबाईल जप्त करतो बघा म्हणून मागून ओरडत होते ते फार. मग हे आमच्या दोघांचे फक्त फोटो काढले होते आम्ही इथं बसून. म्हटलं तेच फोटो टाकावं, कारण की शूटिंग तर करू देईना. आणि त्याच्यानंतर ना मग पंढरपूरवरनं येताना ढाळा घेतला शेतातला, परत म्हणताना बोरं घेतले, ऊस घेतला. <laughs> कारण की सगळं फ्री होतं आणि कोण काही म्हणत नव्हतं. त्यांना म्हटलं ना घेऊ का दादा, म्हटलं ना अहो घ्या ना म्हणायचे त्यांनी लगेचच. फक्त आणि आम्ही काही जास्त घेतलं नाही, फक्त मुलांसाठी वगैरे थोडं थोडंच घेतलं आम्ही. ढाळा वगैरे थोडाच घेतला.
ऊसाचे पण एक 4-5 घेतले असेल, फक्त ऊस तोडून कांडक्या, बाकी काय घेतले नाही. आणि डायरेक्ट तिथनं निघालो आणि माचनूरला आलो. माचनूरला पण यायचं होतं आम्हाला. आणि हे पण खूप जुनं मंदिर आहे माचनूरसुद्धा. आणि शिवलिंग आहे इथं पण माचनूरमध्ये पण. इथं महाशिवरात्रीला पण खूप गर्दी असते. महाशिवरात्रीमध्ये इथं यात्रा असते, जसं की आमची सोलापूरची गड्डा यात्रा, तीच यात्रा इथं महाशिवरात्रीला माचनूरमध्ये येते. आमच्या सोलापुरातलं छोटंसं गाव आहे माचनूर म्हणून. इथली पण कथा खूप वेगळी आहे माचनूरचीसुद्धा. आणि हे जे समोरचं लावलेलं पिंपळाचं झाड आहे ते पण खूप वर्षापूर्वीचं आहे, असं तिथले महाराज म्हणत होते की खूप वर्षापूर्वीचं आहे म्हणून. मग आणि साईडचं तर तुम्ही बघताच, फार जुनं आहे इथलं, बहुतेक महाराजांच्या काळातलं आहे वाटते हे मंदिर. मग इथं म्हणत होते मला आतमध्ये शूटिंग करून घ्या, पण मी तरीसुद्धा केला नाही शूटिंग. स्टार्टलाच एंट्री मारताना खूप मोठा हा नंदी आहे, छान वाटत होता नंदी, मोठा लट नंदी होता हा. आणि गाभारा छोटा होता, मला आतमध्ये जायला भीती वाटत होती, पण ते म्हणले की भीती करण्यासारखं काय देवच आहे तिथं, जावा जाऊन पाया पडून शूटिंग करा. पण मी काही केले नाही, मला भीती वाटत होती म्हणून मी बाहेरूनच शूटिंग करत होते. आणि इथं साईडला गणपतीसुद्धा आहे, शिवलिंगाच्या साईडलाच गणपतीचं सुद्धा आहे थोडंसं मंदिर, ते आता छोटंसं मंदिर केलेलं आहे. आणि हे आतमध्ये शिवलिंग आहे.
आपलं इथलं सोलापूरचं दाखवायला
मी काय आतमध्ये जाऊन शूटिंग केली नाही, फक्त पाया पडून आले आणि तेवढंच शूटिंग करून परत बाहेर आले.
नाही तर
आणि इथंसुद्धा नदी आहे, जी चंद्रभागा नदी आहे ती तिथं पुढं सरकली आहे, माचनूरला गेलेली आहे. चंद्रभागा म्हणतात, भीमा म्हणतात, नदीला खूप छान नावं दिलेली आहेत, आपल्याच देवी देवतावरनं नावं दिलेली आहेत. ही आहे आपली तीच नदी इकडच्या साईडला आहे, पंढरपूरवरनं इकडच्या साईडला वळालेली आहे. या नदीचं सुद्धा एक वैशिष्ट्य आहे की असं म्हणतात की तिथल्या एका गावातल्या महिलेला मूल होत नव्हतं, मग ती येऊन देवाजवळ मागणं मागितली आणि म्हटली की मी सोन्याची नथ तुला वाहीन असं म्हटली त्या नदीमध्ये येऊन, नदीपाशी येऊन म्हटल्यानंतर मग तिला मूल झालं, ते 5-6 वर्षाचं झालं म्हणे. मग ती महिला आहे ना सोन्याची नथ घेऊन आली होती. मग ते आल्यानंतर ना ती नदीत वाहणार तेवढ्यात मासा आला तिथं, त्याला देव मासा म्हणतात तिथं. तो त्या मासाला ॲक्च्युली ती नथ घातली, घातल्यानंतर ना तिथं ते देव मासा म्हणून ओळखला जातो. तर अजून पण आहे असं म्हणतात, आता खरं किती खोटं किती माहीत नाही, पण म्हणतात तिथं अजूनसुद्धा मासा आहे, तो देव मासा म्हणतात त्याला. आणि ही सुद्धा नदी खूप मोठी आहे. हे जे दिसते ना नदीमधलं मंदिर आहे हे, जेव्हा पाणी नसतं ना त्याला खालीपर्यंत पायऱ्या आहेत आणि ते पायऱ्या
सोडलेले असतात.
खाली बसा पायरीवर.
चढून आम्ही वर पाया पडून येतो जाऊन. पण आता इतकं पाणी आहे की ते पायऱ्यासुद्धा दिसेना.
पुढं पुढं गावात येत आहे.
जवळजवळ एक 10-12 पायऱ्या आहेत त्याला, एवढं पूर्ण ते मंदिर पाण्यामध्ये बुडालेलं आहे. माझे मिस्टर ओरडत होते, जास्त घालू नको, तो मासा येईल असं त्यांना भीती वाटत होती. खरं किती माहीत नाही, पण त्यांची भीती की काहीतरी येईल काहीतरी येईल म्हणून ते ओरडत होते मला, वर ये पटकन म्हणून.
चला बाबा, भीती वाटते नाही? हा, चला यायचं काय तर फस्त दिवशी यायचं इथं.
मी आपलं चालूच होतं माझं. मला असं पाणी बघितली, नदी बघितली की मला फार आवडतं, पण समुद्र बघितली की मला फार भीती वाटती लांबपर्यंत पाण्याची.
चला या पटदिशीवर.
पण या नदीला काय वाटत नाही मला. पाया पडून मी वर आले आणि इथं पिकनिकला सुद्धा कॉलेजचे मुलं मुली आलेले होते.
माझे मिस्टर म्हणत होते सारखं सारखं चला उठा, त्यांनी खूप घाबरायला लागले होते. त्यांना भीती वाटते असं पाण्याची वगैरे, लांबपर्यंत पाणी पाणी म्हटलं की घाबरतात ते.
त्यांचे पण सर तीच कथा सांगत होते, मी जे आता तुम्हाला कथा सांगितली तीच, की असं ना असं झालं होतं इथं म्हणून.
उठ म्हणून सारखं वरडत होते ते मला.
आणि त्यांचेसुद्धा सर ओरडत होते, खाली मुलींना जाऊ देणं झाले ते, कारण की मोटरचे वगैरे पाण्या उपसा करण्यासाठी तिथं मोटर वगैरे लावलेले असतात.
आणि तिथं शेतासाठी मोटरी पण सोडलेल्या असतात ना, पाईप पाईप सोडलेले असतात पाण्यामध्ये, पाण्याचा उपसा करण्यासाठी म्हणून ओरडायला लागले होते.
मग ते सुद्धा ओरडत होते, सर खाली जाऊ नका म्हणून.
मग मी त्यांना म्हणत होते की ग बसा, मला काय तुम्ही सारखं सारखं आणता का म्हणून ओरडत होते मी त्यांना.
आणि ही बघा नदी खूप मोठी आहे.
बाई, हे काय नजारा परत परत
नदीचं पात्र इतकं
आणि
मिळतो का बघायला?
मोठं आहे ना, बास.
इथं म्हणजे असं भरपूर लोक आल्यानंतर ना तीच
कधी तर 4 वर्षात एकदा आणतो आम्ही काका.
माझे मिस्टर म्हणत होते बास की आता शूटिंग किती करतेस, पण मी म्हणत होते त्यांना हा सारखा सारखा नजारा बघायला मिळत नाही, तर मला बघू द्या.
कथा सांगतात. आता इथं काय तर कॉलेजमधले आले होते, आमच्या इथले इंजिनिअरिंग कॉलेजमधले मुलं मुली वगैरे सर घेऊन आले ते, त्यांना पण ते तेच कथा सांगायला लागले होते त्यांनी की असं झालं होतं, तसं झालं होतं म्हणून
तुम्ही एकदा नेलं की परत 2-3 वर्ष घेऊन जात नाही कुठं. हे सर आहेत बघा ते,
चिंचराचं झाडाचे
सांगत होते
ते मुलींना समजावून सांगत होते.
काटाच करायला लागला.
की तेच कथा मी जे तुम्हाला आत्ता सांगितली तेच कथा त्यांनी सांगत होते.
मग 4:30 बंटी,
आणि माझं असं झालं होतं की किती डोळ्यात साठवून ठेवू ह्या
आणि बघण्यासारखं आहे मंदिर,
आम्ही 4:30ला
सगळ्या गोष्टी,
छान वाटतं
5ला येतो
आता परत कधी
आल्यानंतर ना, रिलॅक्स होतं मन
इथं, 5ला
मिळेल बघायला, असं चाललं होतं माझं.
फार. हे जर माझं व्हिडिओ
आम्ही इथं माचनूरला आलोय
आणि खूप छान वाटलं.
आवडला असेल तर लाईक करा,
एकच दिवसाचा आम्ही दोघंजण टू व्हीलरवर
दर्शनाला
शेअर करा,
गेलोसुद्धा आणि आलोसुद्धा.
पंढरपूर.
ही बघा छोटीशी रुक्माई, विठ्ठल रुक्माईचं छोटंसं हे आणलेलं आहे आम्ही, स्टॅच्यू आणलेला आहे. आणि ही तुळशी माळा घेतली माझ्या मिस्टरांनी.